नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज ना आपण ariwork क्लासमध्ये जे घेणार आहे ना ते आपल्या क्लासमधलंच आहे. तर मी जी माझी देवी आहे ती पण आपण घेणारच आहे की जी मी तुम्हाला पर्सनली शिकवत आहे. पण हा क्लासमधला व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करायचं कारण असं आहे की आपण जी देवीला साडी वगैरे घालतो ना, त्या प्लेट्स वगैरे घालतो ना, तर त्या बघा किचकट असतात. त्यामुळे तुम्हाला दोनदा बघायलाही मिळेल आणि तुम्हाला व्यवस्थित समजेल या उद्देशाने मी तुम्हाला परत माझा पण व्हिडिओ देवीचा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण तुम्हाला बघा दोनदा दोनदा शिकायला मिळावं यासाठी मी तुम्हाला हा क्लासमधला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि बघा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि चला मग आता आपण देवीचं जे आहे ना साडी वगैरे देवीला कशी घालायची, काय करायचं, तर आपल्याला पहिले सुरुवातीला काठ घ्यावा लागतो. तर काठ आहे ना, आपण बघा डिझाईनमध्ये दोन आडव्या लाईन घेतलेल्या आहे आणि खाली आपण राऊंड सर्कल केलेला आहे. तर आपण त्या आडव्या लाईनच्या खाली आपल्याला सुरुवात करावी लागते. तर आपण लाईनच्या तिथे बघा काठ पहिले फोल्ड करून घेतलेला आहे आणि याला आहे ना बॉल पिनेचा वापर जास्त लागतो. तर आपल्याला काय आहे माहिती आहे का, एकदम काठ म्हणजे प्लेट मारली की लगेच नाही स्टिच करता येत, तर त्याच्यासाठी आपल्याला बॉल पिनेचं पाकिटही लागतं. तर तुम्ही बघू शकता आपण तिथे पहिले फोल्ड करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपण एक अर्धा इंचाची प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेट जे आहेत ना, तर प्रत्येक प्लेटला बघा बॉल पिना लावाव्याच लागतात, कारण काय आहे फिनिशिंग येत नाही. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला असे काही पॉईंट असतात की तिथे आपल्याला स्टिच करावं लागतं सुई दोऱ्याने. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा. आणि अजून दुसरा व्हिडिओ पण तुमच्या समोर लवकरच येणार आहे, त्यासाठी तुम्ही ह्या पण बघा आणि तोही व्यवस्थित बघा. कारण काय आहे माहिती आहे का, व्हिडिओ जे आहे आता देवीचं आपण शिकवलं, आपण परत ते शिकवणार नाही. त्यासाठी तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून तुम्हाला मी दोन दोन व्हिडिओ दाखवत आहे देवीचे. हा क्लासमधला आहे आणि आपण जी देवी केलेली आहे तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते आहे. पण तुम्ही आहे ना कमेंट पण करत चला, तुमच्या कमेंट फार कमी येतात आहे, तर कमेंट मात्र तुमच्या आल्या पाहिजे, तर मग मलाही कळतं ना काय शिकवायचं काय नाही. आणि तुम्हाला जर साहित्य लागत असेल तर तेही मी तुम्हाला कुरिअरनी पाठवण्याचा प्रयत्न करेल.
आता तुम्ही बघू शकता आपण प्रत्येक जी प्लेट आहे ना तिला बॉल पिन लावलेली आहे, कारण मग काय होतं, उचकल्यासारखा कपडा होतो आणि प्लेट जी आहे ना ती निसटून जाते. तर त्यामुळे आपल्याला बॉल पिनेचा वापर जास्तीत जास्त करावा लागतो. आणि हा व्हिडिओ आहे ना आपला क्लासमधला आहे, जो मी शिकवते ना तोही व्हिडिओ तुमच्यापर्यंत उद्यापर्यंत येऊन जाईल. पण साडीची प्रॅक्टिस कशी दोनदा दोनदा बघितलं तर लवकर लक्षात येते ना, त्याचसाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे बघा. आणि प्लेट्स ज्या आहेत ना ह्या थोड्या क्रॉस क्रॉस घ्यायच्या, जिथे गोल आकार येतो ना तिथे, म्हणजे खाली आहे ना त्या थोड्या फैलल्या जातात बघा. आणि प्लेट्सचा आहे ना गोल आकार घेत चालायचा, खाली थोडासा आकार फैलवत चालायचा, म्हणजे जिथे आपण राऊंड शेप आहे ना तर तिथे थोडा आकार आहे ना फैलतो बघा प्लेटचा. आणि एक लक्षात ठेवायचं, इकडनं जेवढे आपण प्लेट्स घेतो ना आपण, तर आपल्या समजा ह्या आता एका साईडच्या प्लेट्स झाल्या तर मध्यभागी आपली बॉक्स प्लेट येते मिडलला, आणि तिकडनं पण आपण मग सारख्याच प्लेट्स घ्यायच्या, मोजून घेतल्या तरी चालेल. आणि काठ जर ब्रॉड असेल ना तर थोडासा कापायचा बघा मध्यभागी, म्हणजे काय खूप मोठा काठ आहे ना खूप चांगला दिसत नाही आणि देवीचा जो साडीचा आकार आहे तो खूप मोठा होतो. जर समजा आता आपल्याला ज्या लेडीजचा पाठीचा भाग छोटा आहे, बांधा छोटा आहे, त्यांना जर देवीचं वर्क करायचं असेल तर त्यावेळेस मात्र छोटा काठ वापरायचा, साधारण 3-3.5 इंचाचाच काठ वापरायचा. हा काठ बघा जवळजवळ 4-4.5 इंचाचा आहे. तर हा आपण एक प्रॅक्टिस म्हणून कापडवर करतो आहे, रिंगवर. पण ज्यावेळेस आपण प्रॉपर ब्लाऊजवर वर्क करतो ना देवीचं, त्यावेळेस मात्र मग काठ आहे ना छोटा वापरायचा. जर पाठीचा भाग जर चौडा असेल तर मग काठ मोठाही असला ना तरी चालेल. आता बघा इथे आपण बॉक्स प्लेट घेत आहोत, तर ती बरोबर मिडलला आली पाहिजे बघा, म्हणजे देवीचा जो चेहरा आहे ना बरोबर त्याच्या खाली मध्यभागी बॉक्स प्लेट आपली आली पाहिजे. हे बघा इकडनं आपण फोल्ड केलंय, आता आपण याला बॉल पिन लावून घेतलेली आहे आणि आपण तिकडनं पण तसंच त्याला फोल्ड करायचं, पण त्या प्लेट्सचं तोंड आपलं त्या साईडला पाहिजे. हे बघा असं. आणि बॉक्स प्लेट आहे ना बारीक घ्यायची, खूप ब्रॉड नाही घ्यायची. हे बघा आपण तिकडनं प्लेट्स केली आहे त्याला.
आणि प्लेट्स वगैरे टाकायला बघा दोघी जणी तरी लागतातच, कारण काय होतं माहिती आहे का, आपण एकदा एकटंच ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस आपले प्लेट्स वगैरे हलतात, मग त्यासाठी ना दोघी जणी तरी पाहिजेतच बघा प्लेटचं वर्क करताना साडीचं. हे बघा आता त्या प्लेट्सचे तोंड आपण तिकडनं घेणार आहे आणि आपल्या इकडच्या प्लेट्स आपल्या 12 आहेत, तर तिकडनं पण आपल्याला व्यवस्थितच तेवढ्याच प्लेट्स घ्यायचे आहेत. हे बघा आपण जिकडनं इकडच्या साईडने सुरू केली ना प्लेट, तर आपल्याला बरोबर त्या प्लेटच्या समोरच आपल्याला इकडनं प्लेटचा शेवट करायचा आहे. तर तिथे आहे ना आपण उरलेला काठ कापून घ्यायचा आणि आपली आडवी लाईन जी आहे ना बरोबर ती पण आपली सारखीच असते, त्यामुळे इकडनं सुरुवात केली आपण काठची की आपण इकडनं काठ कापून उरलेला जो काठ आहे ना तो खाली फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आणि मग आपण सुई दोऱ्याने बघा हे बघा आपण कटरनी आता काठ कापून घेणार आहोत. आणि आपला काठ कापल्यानंतर आपल्याला हा काठ आहे ना खालच्या दिशेला फोल्ड करायचा बघा, आणि मग सुई दोऱ्याने बारीक शिवून घ्यायचा दोन्हीकडचे काठ. हे बघा आपण आता त्याला बॉलपिना लावलेले आहेत फोल्ड करून. आणि तुम्ही बघू शकता आपली बरोबर मिडला बॉक्स प्लेट आलेली आहे. आणि आपल्या प्लेट्स पण आता सुंदर दिसत आहे. अजून आपण वरती पण काठ लावणार आहे. काठ लावल्यानंतर बघा अजून देवी सुंदर दिसेल. आणि मग आपले देवीला बघा म्हणजे कसं पूर्ण म्हणजे एक आपलं कसं असतं माहिती आहे का, देवी ज्यावेळेस पूर्ण आपण तयार करणार त्यावेळेस ती अजून व्यवस्थित म्हणजे सुंदर दिसणार. कारण काय होतं, मेकअप लागतं ना देवीला पण, त्यामुळे आपण एक टचअप असतो शेवटचा, अजून दागिने वगैरे घालायचे राहिले तर ते सर्व एकदा तयार झालं की देवी अजून खूप सुंदर दिसणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा आता आपण सुई दोऱ्याने प्रत्येक जी प्लेट्स आहे ना ती बारीक शिवून घेणार आहोत. आणि आपण इकडचा जो काठ आहे ना आपला, हा आता मी बॉलपिना काढत आहे, तो पण आपल्याला बारीक फोल्ड करून आतमध्ये फोल्ड करायची. जे दोरे दोरे दिसतात ना ते आतमध्ये फोल्ड करायचे आणि काठाला बारीक स्टिच करून घ्यायचं बघा, म्हणजे दिसलं पण नाही पाहिजे आणि काठाला फिनिशिंग येईल बघा शिवल्यानंतर. हे बघा प्लेट्स व्यवस्थित लावून घ्यायच्या एकावर एक आणि सुई दोऱ्याने बघा टाचून घ्यायच्या. नंतर मग दोन्हीकडचे जे काठा आपण फोल्ड केलेले आहेत ना, तिकडचा पण आणि इकडचा पण, तो पण बारीक शिवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात शेवटी बघा आपल्या ज्या खाली मिऱ्या दिसतात आहे ना, यांना आपण एक एक टाचा मारून घ्यायचा, जो की आपण शाही मस्तानीमध्ये पुढच्या ज्या आपल्या मिऱ्या असतात ना त्यांना कसं टचअप करतो त्या पद्धतीनेच आपण हे देवीचे जे मिऱ्या आहेत याला कोपऱ्या कोपऱ्याला शिवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, शिलाई आहे ना खाली खूप अशी बजबज दिसतही नाही आणि फिनिशिंगमध्ये दिसते बघा ती.
त्याच्यानंतर बघा आता आपण जो काठ फोल्ड केलेला आहे ना त्याला पण आपण काठावरून बारीक शिवत आहोत. हे बघा एकदम बारीक शिलाई, एकदम मशीनच्या शिलाईसारखं बारीक हाताने शिवून घ्यायचं. हा तोही काठ तिकडनं तसाच शिवून घ्यायचा आहे बघा. आता बघा हे जे खाली आहे ना, मी तुम्हाला म्हटलं शाही मस्तानीसारखीच कोपरा कोपरा प्लेटचा शिवून घ्यायचा. तसंच आपण बघा आता तिकडचा एक कोपरा शिवला की याला इकडनं एक शिलाई टाचा मारून घ्यायचा. काही नाही, वरती सुई काढायची आणि खाली फिट्ट एक टाचा मारून घ्यायचा. प्रत्येक जो आपली प्रत्येक जी प्लेट आहे ना तिचा कोपरा आपल्याला असा टाचून घ्यायचा आहे. हे बघा असं व्यवस्थित करायचं, प्लेटवर प्लेट आणि बरोबर कोपऱ्यावर सुईवर काढली की खाली टाकून द्यायची. म्हणजे काय होतं, खालची जी प्लेट्स आहेत ना त्या उचकत नाहीत आणि व्यवस्थित बघा साडी आपली गोल आकारात तयार होते. आता तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण ज्या प्लेट्स आहेत ना आपण तिकडच्याही तशाच करून घेणार आहोत. आणि मग आपण देवी पूर्ण आता तयार झालेली आहे आपली. आता अजून आपण पुढचं जे आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण दागिने वगैरे तयार करून घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करू.